Sarvmanthan news Maharashtra.
राज्याला पुढे नेण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करत आहेत. महाराष्ट्र समृद्ध व्हावा ही प्रार्थनाच गणरायाच्या चरणी केली. अंबादास दानवे माझे जुने मित्र आहेत. आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलं आहे. ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे. तुम्ही तरी असं म्हणू नका. सरकारी जे नाव आहे ते घ्या. ते अजित पवार पण आता नाव घ्यायला लागलेत. काल परवापासून सगळेच पक्ष आता मुख्यमंत्री माझी लाडकी योजना असा उल्लेख करतायत. माझ्या मतदारसंघातील महिला असे म्हणतात की ही योजना मुख्यमंत्री यांनीच आणली. एक स्पष्ट आहे की महिलांच्या मनात हे नक्की आहे की ही योजना एकनाथ शिंदेंनी आणली. मला विचाराल तर राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे व्हावे अशी मी गणरायाच्या चरणी प्रार्थना केली आहे.
दरवर्षी गेली पंधरा वीस वर्षाची माझ्या परिवाराची ही परंपरा आहे. हे गणेश उत्सवामध्ये आम्ही सहकुटुंब सहपरिवार श्रीमंत दगडूशेठ गणरायाच्या अभिषेकासाठी या ठिकाणी येत असतो. त्याप्रमाणे आज माझ्या सगळ्या परिवारासह आम्ही आलो, अभिषेक केला, दर्शन घेतलं आणि गणरायाला एवढंच साकडं घातलं की आम्ही महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम आमचे नेते आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली करतो आहे. आमच्या या कार्याला, आमच्या या कामाला आशीर्वाद श्रीमंत दगडूशेठ गणरायाला द्यावा आणि देशातलं पहिल्या क्रमांकाचं विकसनशील राज्य म्हणून महाराष्ट्र पुढे नेण्याची ताकद, आशीर्वाद गणरायाला आम्हाला द्यावा, महाराष्ट्र सुख समृद्ध राहावा अशी प्रार्थना गणरायाच्या चरणी मी केली.
आताच विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे आले, तुम्ही भेटले, एकमेकांना गळा भेट केली, हस्तांदोलन केलं, काय बोलले नाही, काय बोलले झालं?
नाही, अंबादास दानवे साहेब माझे जुने मित्र आहेत. आम्ही एकत्र अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि आज आमची भेट झाली. ते पण दगडू दगडूशेठ गणरायाच्या चरणी नतमस्तक व्हायला आले होते. मी पण अभिषेक करून आरती करून परत निघालो होतो. ते येताना आणि मी जाताना आमची भेट झाली. नेहमीप्रमाणे कसा बरा आहात का, माझ्या परिवाराची त्यांची ओळख करून दिली, एवढंच, बाकी काही नाही.
नाही, पण असं असं एक एकत्र असं त्या दगडूशेठ समोर एकत्र आले की काय?
नाही नाही, मलाही माहित नाही ते येणार आहेत आणि त्यांनाही माहित नाही मी येणार आहे. त्यामुळे नाही, मला माझाही नियोजित दौरा होता. माझा दौरा कदाचित मला वाटतं आमच्या कलेक्टर कचेरीकडनं काल इश्यू झाला असेल का नाही मला माहित नाही, पण माझाही नियोजित दौरा होता, त्यांचाही होता. देवाच्या दारात भेट झाली, आम्ही जुने मित्र आहोत. देवाच्या दारात राजकारण नसावं.
नाही, पण एकत्र एकत्र एक एकत्र आले तर असं पुढे पाहायला भेटेल का?
आता मी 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 एवढंच म्हणेन, आम्ही आज देवाच्या दर्शनाला आलो होतो. देवाच्या दारात राजकारण करू नये. राजकारण करायला वेगवेगळे ठिकाणं आपल्याला आहेत, त्या ठिकाणी जरूर राजकारण आपण नक्की करू, पण आता देवाच्या दारात नको.
लाडकी बहीण योजनेमध्ये काही हा, मुख्यमंत्री लाडकी बहीण
मुख्यमंत्री लाडकी बहीण, तुम्ही पण असं म्हणू नका, तुम्ही पण सरकारी जे नाव आहे ना ते नाव घ्या, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण.
तर हा, त्या योजनेत त्या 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 योजनेत त्या योजनेत
पण पण पण
घ्यायला लागलीत कालपासून, बरोबर ना?
हा, त्या योजनेत
म्हणजे नाही नाही, काय व्हायचं, थोडस नवीन योजना होती आणि मग योजना घेताना बऱ्याचदा अं, असं व्हायचं अनावधानानं. पण आता काल परवापासून जर बघितलं तर आता सगळे पक्ष महायुतीतले या योजनेचा उल्लेख करताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण. आणि तुम्ही जर पाहिलं तर दोन दिवस झाले मी मतदारसंघातल्या एक पंधरा वीस गावांमध्ये शंभर सव्वाशे महिलांना भेटलो या योजनेच्या संदर्भात. माझे माझे व्हिडिओ आहेत माझ्या मतदारसंघातले की महिलांना विचारलं की ही योजना कोणी आणली तर महिला स्पष्ट सांगतात शिंदे साहेबांनी आणली. त्यामुळे महिलांच्या मध्ये हे नक्की आहे की ही योजना शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालच्या महायुतीच्या सरकारनं आणलेली आहे.
त्या योजनेमध्ये त्या.